नमस्कार, आज आपण सर्वात कमी उंचीच्या बाहीचं जर कटिंग करायचं असेल तर कशा पद्धतीने बॉक्स बनवला गेला पाहिजे हे अगदी सोप्या पद्धतीने बघणार आहोत. आता इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. घडी माझ्या बाजूला आहे. ज्यावेळेस बाहीचं पॅटर्न बनवायचं तेव्हा घडी आपल्या बाजूला ठेवा, म्हणजे तुम्हाला पॅटर्न बनवणं सोपं जातं. घडीच्या बाजूला आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे. जी तुमची बाहीची उंची आहे, उंची अधिक शिलाई मार्जिन. आता उंची आहे आणि अस्तरचा ब्लाऊज आहे तर एक इंच शिलाई मार्जिन ॲड करा. बिना अस्तरचा ब्लाऊज असेल तर दीड ते दोन इंच शिलाई मार्जिन ॲड करा. आता ही अडीच इंचाची बाही आहे, अडीच इंचाची बाही आहे, त्याच्यामध्ये अस्तरची आहे, त्यामुळे एक इंच शिलाई मार्जिन इथे ॲड करणार आहोत. म्हणजे इथे मी साडेतीन इंचावर मार्किंग केलेलं आहे. सर्वात लहान बाहीचं हे आज आपण इथे कटिंग शिकतोय. इथे बाही लांबी अधिक एक इंच शिलाई मार्जिन ॲड केलं. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे बाहीच्या घडीचं माप, म्हणजे छातीचा चौथा भाग. ज्या छातीच्या मापाची तुम्हाला ही बाही बनवायची आहे त्याचा चौथा भाग इथे टाका. आता अठ्ठावीस छातीचा आहे त्यामुळे मी ते सात इंच घेतला चौथा भाग. इथे मार्किंग करते आणि हा बॉक्स तयार करते. त्यानंतर ज्या ठिकाणी आपण हे सात इंच अंतर घेतलेलं आहे त्याचा आपण मध्य करणार आहोत. मध्य करून आपल्याला आता हा बॉक्स बनवायचा आहे. अगदी लहान बॉक्स आपल्याला इथे करायचा आहे सव्वा इंचाचा. हे सव्वा इंचावर मार्किंग केलं, त्याचे समान तीन भाग केले. सर्वात कमी उंचीच्या बाहीचे हे आज आपण इथे कटिंग शिकतोय. फिटिंगच्या बाजूकडनं दीड इंचावर मार्किंग केलं आणि घडीच्या बाजूकडनं दीड इंचावर मार्किंग केलं आणि आता हा बाहीचा आपण आकार देणार आहोत. ही बाहेरून जी आकार दिलेली बाजू आहे ती ब्लाऊजला मागे जोडायची आहे आणि हा जो खोलगट आकार दिलेला आहे ही बाजू आपल्याला ब्लाऊजला पुढे जोडायची आहे. त्यानंतर दंडघेर अधिक दीड इंच शिलाई मार्जिन हा इथे पॉइंट केला आणि कोपऱ्यातून हे अंतर इथे जोडून घ्यायचं आहे. आता याचं कटिंग करून घेऊया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑनला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता आपण हा बाहेरचा भाग काढलेला आहे. त्यानंतर बाहीची घडी उघडून घेऊया आणि हा पुढचा आकार आपल्याला कट करायचा आहे. रेडीमेड ड्रेस ज्यावेळेस आपण विकत घेतो त्याच्यामध्ये तो कपडा दिलेला असतो, मग त्या कपड्यामध्ये जर तुम्हाला बाहीचं कटिंग करायचं असेल तर सेम अशा पद्धतीने कटिंग करा. बऱ्याच वेळेस कमी कपडा असतो, मग कटिंग आपल्याला करायला जमत नाही, तर अशा पद्धतीने कटिंग करा आणि तुमच्या ब्लाऊजला म्हणा किंवा ड्रेसला ही सुंदर अशी बाही लावा. धन्यवाद.